पिशोर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी महाराजांना अभिवादन करण्यात आले. पिशोर ग्रामपंचायत नजीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आरती करण्यात आली. बाजूला पिशोर येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिला व पुरुष शिवभक्तांना खिचडीचे वाटप करण्यात आले. जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी विविध उत्सवादरम्यान मुस्लिम समाज बांधव नेहमी पुढाकार घेत असतात. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजना जाधव, माजी सरपंच PM Dahake, sarpanch Sarla Dahake, उपसरपंच बाळासाहेब जाधव आदींनी या उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व लहान थोर स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. पुणे येथील आदिमाया ढोल पथकाने मिरवणुकीत आपली कला दाखवली. रात्री उशिरापर्यंत शिवभक्तांमध्ये उत्साह ओसंडून वाहत होता. सिल्लोड, कन्नड नाका, बसस्थानक, दिगर बाजारपेठ, शफेपूर मार्गे मिरवणूक काढण्यात आली होती. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.